સાહેબ મુા નિવડણુકા નિકાલ હાથ મહાયુતી મોટા પ્રમાણમાં આઘાડી આપણી પહેલી પ્રતિક્રિયા જાણું ઘવ ઠાકરે હસનારા ચહેરા પાઠવા ઉદ્ધવ આદિત્ય ઠાકરે સગાના માધો જય શ્રીરામ અને આજ જો જંગાવાદ્યા આદરણીય દેવેન્દ્ર ફડણવીસ સાહેબ નેતૃત્વ આમ છે પ્રદેશ અધ્યક્ષ આદરણીય રવિત ચવણ સાહેબ નેતૃત્વ સન્માન્ય એકનાથ શિંદે સાહેબ નેતૃત્વ અને આમ સગ महायुतीचे सगळेच आमचे प्रमुख नेते आज पूर्णतः पूर्ण या प्रत्येक महापालिकेमध्ये बहुतेक ठिकाणी जय श्रीराम मलाच महापौर बसण्याची पूर्ण पद्धतीने तयारी झालेली आहे मी या सगळ्या महापालिकेच्या मतदार बंधू भगिनींना मनापासून आभार मानेन की आपण एक या सगळ्या महापालिकेवर जय श्रीराम आणि आय महादेव महादेववाले जे काय विचाराचे जे महापौर बसवले त्यामुळे निश्चित पद्धतीने आपल्या ह्या महाराष्ट्राकडे देशाकडे वाकड्या नजरेने बघणारे हे जे कोण जिहादी होते त्या सगळ्या लोकांना एक कडक संदेश आज मिळालेला आहे दोन भाऊ एकत्र आले होते मुंबईतील मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई असं म्हटलं जात होतं मात्र ना देऊन एकत्र आले ना दोन्ही एकत्र बसून संध्याकाळची इस्लामाबादची फ्लाईट आहे बसायचं आणि पाकिस्तानमध्ये जायचं आणि अल्लाह अकबर म्हणत राहायचं जिम्मेदारी जमी राही विरार के साथ सगळी जगा आपले अशी आहे टूरिस्ट जैसे मैंने पहले दिन से कहा था सब जगह एक भगवामय वातावरण था और अभी मेजोरिटी मेयर की खुर्सी पे जय श्री राम और आई लव महादेव के विचार के सोच के हमारे मेयर सब जगह महायुति के बैठने की खड़ी पूरी तरीके से तैयारी है हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री भाऊ तो ये मिला एक भगवा आशीर्वाद और इथले मैं महायुती के सभी मेरे नेता मेरे प्रदेश अध्यक्ष रवि चव्हाण जी को हमारे एकनाथ शिंदे जी को दिल से अभिनंदन थैंक यू